गेली ना.
तू बरा व्हिडिओ चालू केला.
कर्जत तालुक्यातील पळसदरी धरण परिसरात मोठी दुर्घटना घडण्याची वेळ आली होती. पळसदरी येथील श्री स्वामी समर्थ मठात दर्शनासाठी आलेल्या कुटुंबातील एका सहा वर्षीय चिमुकलीचा पाय सटकून ती धरणाच्या ओव्हरफ्लोमधील प्रचंड प्रवाहात वाहून गेली. नातवंडाला वाचवण्याच्या नादात तिच्या पंचावन्न वर्षीय आजीनंही पाण्यात उडी घेतली. दोघीही पाण्याच्या प्रचंड लाटांमध्ये वाहत असताना हे दृश्य ग्रामस्थांच्या लक्षात आलं. त्यानंतर पळसदरी येथील विशाल निगुडकर, भावेश पलांडे, ज्ञानेश्वर सुर्वे, विनय सुर्वे, विनया खोपकर, नितीन पवार, सनी पाटील आणि पळसदरी वाडीतील ग्रामस्थांनी तत्परतेने जीव धोक्यात घालून आजी आणि चिमुकलीला पाण्याबाहेर काढलं. तातडीनं एकशे आठ रुग्णवाहिकेला संपर्क साधण्यात आला. मात्र एकशे आठला येण्यास उशीर होत असल्यानं विशाल निगुडकर यांनी आपल्या वाहनातून प्रथम चिमुकलीला कर्जत उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. काही वेळानं एकशे आठ आली आणि महिलेला घेऊन निघाली. मात्र चार फाट्याजवळ रुग्णवाहिका बंद पडली. ही माहिती मिळताच पंचायत समितीचे माजी उपसभापती मनोहर थोरवे यांनी तत्परता दाखवत तिथे दाखल झाले आणि तातडीनं खाजगी ॲम्ब्युलन्सची सोय करून दिली आणि त्या माध्यमातून रुग्णाला सुकम हॉस्पिटल येथे हलवण्यात आलं. त्यांच्यावर सध्या तिथे उपचार सुरू आहेत. ग्रामस्थांचा धाडसी प्रयत्न आणि मनोहर थोरवे यांनी वेळेवर दाखवलेली दक्षता यामुळे आज दोन जणांचे प्राण वाचलेत. त्यामुळे पळसदरी ग्रामस्थ आणि मनोहर थोरवे यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. Malhar Pawar, Maharashtra news twenty four.